नमस्कार, लोकसेवक न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जेजुरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज एक विशेष मुलाखत घेणार आहोत. जेजुरीचा अ, विकास आराखडा, अ, नागरिकांच्या समस्या, अ, युवा दृष्टिकोन आणि गतिमान प्रशासन याविषयी आपण अ, खास अ, जे जेजुरी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत अ, संदीप आप्पा जगताप यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार आप्पा.
जय मल्हार, नमस्कार.
आप्पा, जेजुरी नगर परिषदेच्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीबाबत आपला दृष्टिकोन काय?
जय मल्हार. प्रथमतः छत्रपती शिवरायांना वंदन. मी शेतकरी पुत्र संदीप सुमन दशरथ जगताप होऊ घातलेल्या आगामी जेजुरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी मी इच्छुक आहे आणि ती निवडणूक मी लढवण्यासाठी सज्जही आहे. माझा दृष्टिकोन एकच आहे की जेजुरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जर तमाम जेजुरीकर गावकऱ्यांनी, मतदारांनी त्या ठिकाणी मला संधी दिली तर जेजुरी गावचे वाढतं नागरीकरण ही खूप मोठी आत्ता सध्या समस्या आहे, कारण त्या वाढत्या नागरीकरणाला आपण मूलभूत सुविधा देण्यासाठी कमी पडतो आहे आणि त्या मूलभूत सुविधा भविष्याच्या काळात आपल्याला द्यायचे.
आपण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी का जाहीर केली?
तसं पाहिलं तर माझ्या कुटुंबाला पूर्णपणे राजकीय वारकरी संप्रदायाचा वारसा आहे आणि मी चळवळीचा हाडाचा कार्यकर्ता असून गेले आठ नऊ वर्ष या ठिकाणी जेजुरीच्या प्रत्येक जडणघडणीचा मी साक्षीदार आहे. तसं पाहिलं तर माझा राजकारण हा पिंड नाही आहे, माझा चळवळीचा पिंड आहे. आंदोलनात्मक आंदोलनातून सर्वसामान्यांना न्याय द्यायचे ही सातत्याने माझी भूमिका राहिली. परंतु काही समस्या ज्या नागरिकांच्या अनेक तक्रारी गेल्या पाच सहा वर्षामध्ये अनेक तक्रारी आमच्यापर्यंत येत होत्या आणि अनेक आंदोलन आम्ही त्या ठिकाणी छेडले, तर निश्चितच सर्वसामान्याचा मी प्रतिनिधित्व आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि त्यांच्या समस्या मला पूर्णपणे माहीत असल्यामुळे त्या ठिकाणी त्या पदाला न्याय देण्याची भूमिका मी ठेवेल आणि सर्वसामान्यासाठीच काम करण्यासाठी आपण त्या पदासाठी मी उत्सुक आहे.
आपल्या सामाजिक कारकिर्दीची थोडक्यात माहिती द्या.
मी सुमारे दोन हजार अकरापासून या समाजसेवेचं व्रत घेऊन संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून असू द्या, शेतकरी किसान क्रांती मोर्चाच्या माध्यमातून असू द्या, अशा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेच्या प्रत्येक संघटनेबरोबर मी जेजुरीच्या श आणि जेजुरी पंचक्रोशीमध्ये सामाजिक कार्यामध्ये सातत्याने मी काम करत आलो. तसं पाहिलं तर खऱ्या अर्थानं योग्य संधी अनेक माझ्या मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केलं आणि योग्य संधी मला त्या ठिकाणी सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने नेतृत्वाखाली श्री मार्तंड देव संस्थांच्या विश्वस्तपदी त्या ठिकाणी माझी नेमणूक झाल्यानंतर समस्त गावकऱ्यांना, पंचक्रोशीतील प्रत्येक नागरिकांना त्या विश्वस्त कालखंडा विश्वस्त पदाच्या कालखंडामध्ये आम्ही समाजोपयोगी काय काम केले हे सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळं शंभर टक्के माझा पिंडा सामाजिकच आहे, परंतु सामाजिक पिंडा असताना जेजुरीच्या विविध समस्या त्या ठिकाणी सातत्याने आम्हाला जाणवत होत्या. तर त्या ठिकाणी आमची सामाजिक जी भावना होती, तर जर पद आल्यानंतर, जर विश्वस्त पद पदी विराजमान झाल्यानंतर सर्वसामान्य गोरगरिबांना, भाविकांना, नागरिकांना, पुजारी वर्गांना, कामगारांना आपण जो न्याय देऊ शकलो त्या पदाच्या माध्यमातून देऊ शकलो. त्यामुळं निश्चित या नगराध्यक्ष पदाच्या यामधून निश्चितच सर्वसामान्यांना मी न्याय देऊ शकतो ही खात्री मला नक्की आहे.
आपण पहिल्यांदा निवडणूक लढवताय, तर नागरिकांचा विश्वास कसा जिंकणार?
तसं पाहिलं तर माझे जेजुरीकर नागरिक, गावकरी, समस्त ग्रामस्थ, सर्वच वर्ग यांना मी सामाजिक कार्यामध्ये सर्वांना ज्ञात आहे. दोन कोविडचा कार्यकाल आपण पाहिला असेल, आम्ही सर्वच विश्वस्त मंडळ त्या ठिकाणी कुठलीही यंत्रणा पाठीशी नसताना सुद्धा सर्वच शासकीय यंत्रणा हतबल होत्या की घराबाहेर कोण पडू शकत नव्हतं. पूर्ण माझ्या गावकऱ्यांना त्याचे अनुभव आहे की आपत्कालीन जर काही परिस्थिती उद्भवली तर माझ्यासारखा हाडाचा कार्यकर्ता काय करू शकतो. कोरोना सेंटर उभा केलं, मला सार्थ अभिमान आहे खंडेरायाच्या कृपेने त्या खंडेरायाने आम्हाला सेवा करायची संधी दिली आणि निश्चितच त्या संधीचं सेवेचं सेवा करण्याची संधी मिळेल, त्याचं सोनं करण्याचं काम आम्हाला करायचं होतं. माझ्या जेजुरीतील तमाम नागरिकांना त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये कुठलाही त्रास होऊन दिला नाही, कधीही त्यांच्यावर उपासमारीची वेळ आणून दिली नाही. जेजुरीच्या हाकेच्या अंतरावर जेजुरीचा औद्योगिक वसाहत आहे, हजारो कामगार स्थानिक असतील, परप्रांतीय असतील, हजारो कामगारांचं त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये त्यांना भूकबळी होऊन दिलं नाही, त्यांचं पोटपाणी, त्यांचं पोट भरण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्या उपरही अजून सांगू इच्छितो की ज्या कालखंडामध्ये कुठलाही मा मनुष्य कोरोनामध्ये इकडे तिकडे जाऊ शकत नव्हता, त्या हजारो कामगारांना आपण त्यांच्या गावी सुखरूप पोचू शकलो. असे अनेक कामं त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये केले. त्यामुळे निश्चित मला खात्री आहे की आपल्या जेजुरीवर खंडेरायाच्या मल्हार कृपेनं असं दुर्दैवी संकट कधीही येऊ नये, परंतु त्या संकटाचा सामना कसा करायचा हा अनुभव माझ्या गाठीशी असल्यामुळं त्या जेजुरीकर नागरिकांना कुठल्याही संकटात दोन पावले पुढे चालून छातीचा कोट करून मी त्या ठिकाणी समोरा जाईल.
आपण कोणत्या पक्षाच्या समर्थनावर आपण निवडणुकीत उतरणार आहात की अपक्ष म्हणून लढणार आहात?
तसं पाहिलं तर मी माझ्या जीवनामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा, कुठल्याही राज राजकीय पक्षाचा अजेंडा मी माझ्या सामाजिक जीवनामध्ये आजपर्यंत स्वीकारला नाही. जरी मी सामाजिक चळवळीचा बहुजनवादी विचारांचा कार्यकर्ता असला तरी मी आजपर्यंत कुठल्याही पक्षाबरोबर सभासद झालो नाही, संलग्न राहिलो नाही. माझी वारकरी संप्रदायाची माझी परंपरा आहे, त्यामुळे निश्चित फक्त समाजसेवा आणि मानवाचं हित हे कर साधण्याचं काम त्या ठिकाणी मी करत आलो. त्यामुळे निश्चित कुठल्याही राजकीय पक्ष माझ्या कामाची दखल घ्यावी, माझी विश्वासार्हता पाहावी, माझा त्या ठिकाणी प्रामाणिकपणा पाहावा आणि कुठल्याही राजकीय पक्षाने त्या ठिकाणी मला संधी दिली तर निश्चित त्या ठिकाणी नागरिकांची सेवा करेल. जर ती संधी मला काही टेक्निकल अडचणीमुळे मिळाली नाही तर अपक्ष म्हणून या निवडणुकीला मी सामोरा जाण्यासाठी सज्ज आहे.
जेजुरीतील सर्वात मोठी समस्या कोणती आणि पहिली कृती काय असेल?
आपण पाहताय अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेरायाच्या पुण्यनगरी जेजुरी आहे आणि जेजुरीच्या नगरीपासूनच हाकेच्या अंतरावर औद्योगिक वसाहत आहे. त्यामुळे निश्चित जेजुरीचं वाढतं नागरीकरण आणि जेजुरीला त्या ठिकाणी त्या नागरिकांना सुविधा पुरवण्याचं जे येणाऱ्या अडचणी ह्या आमच्या डोळ्यासमोर आहेत. जेजुरीच्या समस्या अनेक आहेत. वाढत्या नागरिकांमुळे वसाहत वाढल्या, भा वेगवेगळे भाग वाढत चालले. एम आय डी सीमुळे अनेक कामगार या ठिकाणी वास्तव करतात. त्यामुळं भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत कुठलीही सार्वत्रिक निवडणूक लाईट, वीज, पाणी आणि रस्ता या भोवतीच फिरत राहिली आणि या निकडीच्या गरजा आहेत आणि त्या गरजा पूर्ण कराव्या लागतील. परंतु आपल्याला एक रोड मॅप बनवावा लागेल, जेजुरी शहराचे ब्ल्यू प्रिंट तयार करायला लागेल, टेक्निकल गोष्टी त्या ठिकाणी ॲड करून तज्ज्ञांच्या माध्यमातून कायमस्वरूपी इथून पुढे पन्नास वर्ष अडचण येणारा असा जलपुरवठा, पाणी पुरवठा योजना आपल्याला राबवाव्या लागतील. त्या ठिकाणी जी बंदिस्त गटरे आहेत, कारण अनेक भागामध्ये बंदिस्त गटरं अजूनही झालेली नाही, घाणीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच अतिशय चांगले तज्ज्ञ नेमून त्या ठिकाणी आपल्या जेजुरीचा रोडमॅप तयार करून बंदिस्त गटराची त्या ठिकाणी योजना आखा आखली जाईल. आणि विशेष करून जो महत्त्वाचा विषय आहे, अंतर्गत रस्ते असतील, मुख्य रस्ते असतील, हे रस्ते करण्याचे काम त्या ठिकाणी अतिशय कॉन्क्रीट काम की जेणेकरून रस्ते रस्त्यावर वारंवार खर्च करावा लागणार नाही आणि त्या माध्यमातून वीज, पाणी आणि रस्ता हे तर निश्चित करणं आमचं कर्तव्य आहे. पण जे वाढतं नागरीकरण झाले, बेरोजगारीचा अनेक प्रश्न उद्भवतात, अनेक दुकानदारांचे त्या ठिकाणी प्रश्न आहेत, हे उदरनिर्वाहाचं जे मुख्य साधन आहे रोजगार आणि उद्योग, यासाठी ह्या भौतिक गरजा खूप महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी निश्चित माझ्यासारखा कार्यकर्ता जेजुरी एम I D सीमध्ये जिसा संघटनेच्या माध्यमातून अनेक कामगारांना न्याय द्यायची भूमिका आम्ही त्या ठिकाणी तो कारखानदारांना मदत करतो, स्थानिक व्यावसायिकांना त्या ठिकाणी मदत करतो. त्यामुळं जेजुरी एम I D सीचा अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्त्याची पाठी पाठीची असल्यामुळं निश्चितच तरुणांच्या रोजगाराची चिंता मिटवली जाईल, आमच्या महिलांचा उद्योगाचा आणि रोजगाराचा प्रश्न मिटवला जाईल. त्यामुळं निश्चित मला खात्री आहे की माझ्या गावकऱ्यांना माहीत आहे की संदीप जगताप हा फक्त नेता नाही आहे, कधीही आयुष्यात तो राजकारणात आला नाही, परंतु हाच व्यक्ती आमच्या समस्या निश्चित सोडू शकतो ही खात्री माझ्या गावकऱ्यांच्या मनामध्ये निश्चित आहे.
आदर्श जेजुरी तुमच्या दृष्टीने कशी दिसावी?
तुम्ही पाहिलं तर जेजुरी आजही आदर्श आहे. गावगाड्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर माझ्या जेजुरी शहरा एवढं अतिशय खेळीमेळीचं, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, अठ्ठावीस जातींचं वास्तव, अनेक धर्मांचे लोक कस गुन्ह्या गोविंदाने या जेजुरीच्या नगरीमध्ये खंडेरायाच्या कृपेने नांदत असतात. आजही माझं गाव सामाजिकदृष्ट्या संपूर्ण महाराष्ट्रात आदर्शच आहे, परंतु या आदर्श गावाला सुंदर करणं, स्वच्छ करणं आणि खऱ्या अर्थानं सोन्याची जेजुरी करणं हे ध्येय आपल्याला ठेवायला लागेल. मी पूर्वीच सांगितलं की आपल्याला जेजुरीची ब्ल्यूप्रिंट बनवायला लागेल. जेजुरीमध्ये ज्या ठिकाणी निश्चित ज्या समस्याचं कारण काय आहे त्याचं जर आपण त्याचा शोध घेतला पाहिजे, ते कारण शोधलं पाहिजे. कारण जेजुरी माझी सुंदरच आहे, आदर्श आहे. त्या जेजुरीला नावलौकिक सोन्याच्या जेजुरीचं करण्याचं काम आपण भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. या जेजुरी शहरामध्ये अनेक भौगोलिक रचना इतकी सुंदर आहे, इतकी छान आहे, त्या भौगोलिक रचनेचा आत्तापर्यंत कुठल्याही तात्कालीन जे जे सत्ताधारी झाले, पक्ष राजकीय पक्ष आले, त्या भौगोलिक सुंदर रचनेचा अभ्यास करून त्या ठिकाणी नागरिकांना फायदा करून देता आला नाही. मी कोणाच्याही आरोप करणार नाही, मी कोणाच्यावर टीका करणार नाही. मला ज्ञात आहे कोणाच्यावर आरोप करून टीका करून आपल्या गावचा विकास होणार नाही. तात्कालीन जे जे सत्ताधारी असतील, कारभारी असतील, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्या त्या कालखंडात त्यांच्या पद्धतीनं काम केलेलं आहे, परंतु त्याच्यात सुधारणा करण्याची गरज निश्चितच आहे.
जेजुरी हे धार्मिक व पर्यटन स्थळ आहे. पर्यटन वाढवण्यासाठी काय कराल?
आपण पाहत आहात आपल्या पाठीमागे जे तलाव दिसतोय, जो निसर्गरम्य वातावरण दिसतंय, हे निश्चितच निसर्गाची देणगी आहे. मी पूर्वी सांगितलं की आपल्याला जी भौगोलिक पर वातावरण आहे, जे भौगोलिक जेजुरीचा आकार आहे तो अतिशय चांगला आहे. मी निश्चितच आपण पाहता या ठिकाणी जेजुरी गाव हे खंडेरायाची पुण्यनगरी आहे. रोज हजारो लाखो भाविक या जेजुरी नगरीमध्ये देवदर्शनाला येतात. फक्त भाविकाच येतात, पण भविष्यात माझा एकच दृष्टिकोन राहील की भविष्यात भाविकांबरोबर पर्यटक इथं कसे येतील. जवळच एक दोन किलोमीटर अंतरावर मल्हार सागर धरण आहे, कऱ्हा नदी वाहते. प्रचंड पावसाळ्यात चार चार पाच पाच फूट पाणी नदीतून खाली वाहून जातं. जर एक सुयोग्य नियोजन केलं तर पाठीमागचा होरकर होरकर पेशवे तलाव असेल किंवा होरकर तलाव असतील, हे पूर्ण आपण ओव्हरफुल भरू शकतो. बोटिंगच्या माध्यमातून पर्यटन येऊ शकतात, शेजारील जागेमध्ये उद्योग व्यवसाय निर्माण होऊ शकतात. कारण दोन हजार बावीसला आमच्या विश्वस्त मंडळाने सर्वप्रथम विकास आराखड्याला तोंड फोडलं. सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब त्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला आलते. त्यावेळेस स्वतः मी संदीप जगतापांनी पाचशे कोटी रुपयाची मागणी केली. काही जण माझ्या हसलेही असतील, परंतु त्याचं पुनरुत्थान त्याची नंतर काय प-, मिळालं ते आपण सगळे पाहताय. कारण हा एकमेव साधा कार्यकर्ता असा आहे की ऑन स्टेज अनेक मंत्री असताना पाचशे कोटीची मागणी सर्वप्रथम या संदीप आप्पांनी केलेली आहे. त्यामुळं पर्यटनाला चालना देणं हेच सगळ्यात पहिल्यांदा प्राधान्य राहील. दुसरं, येणारे जे भाविक आहेत, ज्या जेजुरीची थोडीफार दुरावस्था आहे भाविकांच्या बाबतीत, येणाऱ्या भाविकांना ज्या ज्या लागतील त्या सुविधा पुरवण्याचं काम निश्चित मी करणार आहे. माझ्या गावकऱ्यांना माहिती आहे की हा पूर्ण वेळ काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं भाविकांना भविष्यात कुठल्याही असुविधा होणार नाही याची काळजी या माध्यमातून आपण घेऊ.
जेजुरीत येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी ठोस धोरण काय असेल?
मी पूर्वीच सांगितलं की जेजुरी हे शहर औद्योगिक वसाहतीमुळे आणि खंडेरायाच्या कृपेने रोजच्या भाविकांमुळे जेजुरी शहर वाढत चाललेलं आहे. प्रचंड नागरिक नागरिक त्या ठिकाणी आहे. त्यामुळं मी सातत्याने त्याचा अभ्यास करतोय. मला काही जण म्हणतील की हा नौका आहे, राजकारणात याला काय माहीत आहे, अनुभव नाही आहे. पण मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, शिक्षण क्षेत्रात मला स्वतः अनुभव आहे, माझी स्वतःची संस्था आहे. अर्थक्षेत्रात मला अभि अनुभव आहे कारण माझी पतसंस्था आहे. उद्योग क्षेत्रात मला अनुभव आहे कारण माझ्या मुलाच्या सहकाऱ्यांच्या पुतण्यांच्या अनेक कंपन्या त्या ठिकाणी जेजुरी एम I D सीमध्ये आहे. कामगार क्षेत्राचा मला अनुभव आहे. मी स्वतः त्या ठिकाणी कामगारांना, उद्योजकांना न्याय देण्यासाठी काम करतो. मला धार्मिक क्षेत्राचा अनुभव आहे, कारण माझे स्वतः वडील वैकुंठवासी हरिभक्त परायण दशरथ तात्या जगताप यांनी वारकरी संप्रदायाचा वारसा आणि विचार जपण्याचं काम आपल्या तालुक्यामध्ये केलंय. त्यामुळं प्रत्येक क्षेत्राचा मला तर क्रिकेटचाही इतका अनुभव आहे की माझ्या गावकऱ्यातील प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की खेळामध्ये संदीप जगतापाचं नाव कुठपर्यंत गेलं. त्यामुळं तरुणांच्या प्रश्नांचे मला अनुभव आहेत. टीका राजकारणात टीका होईल, आरोप होतील, निश्चितच मी टीकेला आणि आरोपाला वैयक्तिक टीका करणार नाही, परंतु जो आपण प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अनुषंगाने या ठिकाणी महिलांचे रोजगार, महिलांचे उद्योग, तरुणांचे रोजगार, तरुणांचे उद्योग मी निर्माण करू शकतो हे महिलांना, तरुणांना निश्चित खात्री आहे. कारण पूर्ण वेळ देणारा एकमेव कार्यकर्ता या देवस्थानच्या माध्यमातून आपण अनुभवलाय. मी मुद्दा म्हणून सांगू शकतो, कारण ज्यावेळेस मी विश्वस्त म्हणून काम करत होतो, मी स्वतःला कधीही विश्वस्त समजलो नाही. प्रत्येक नागरिकाने आपल्या मुलाखतीने जेव्हा ऐकतील ते प्रत्येक नागरिक स्वतःच्या गावकरी स्वतःच्या मनाला विचारेल, हो आप्पा विश्वस्त होते तेव्हा मी विश्वस्त होता असं प्रत्येकाला वाटत होतं. दे विश्वस्त कार्यालय, देवस्थान कार्यालय गजबजलेलं असायचं. प्रत्येकाला वाटायचं की माझ्या समस्येची सोडवणूक याच विश्वस्त कार्यालयात संदीप आप्पाच्या माध्यमातून होईल, इतकी खात्री त्या ठिकाणी प्रत्येक गावकरी, खांदेकरी, मानकरी सर्वांनाच होती, सर्व घटकांना होती. त्यामुळे निश्चित त्या ठिकाणी सगळ्या प्रश्नांची जाण मला आहे हे सांगू इच्छितो.
जेजुरीतील नागरिकांसाठी नगराध्यक्ष भेट दिवस आयोजित कराल का?
मी मुळातच पूर्ण टाइम समाजसेवेत असणारा कार्यकर्ता आहे. माझी जरी पाठीमागची पार्श्वभूमी अर्थकरण सक्षमीकरण जरी नसेल, आर्थिक मजबूतीकरण जरी नसले तरी मी पूर्ण समाजसेवेचा वसा घेतलेला कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस माझे गावकरी माझ्यावर पूर्ण, आत्ताही पाहताना मी कधी मतदार बोलत नाही, कारण मी माझ्या जडणघडणीचा किंवा माझा तर नैसर्गिकता नाहीये, मी कायम गावकरीच म्हणणार, कारण तो जेजुरीत जो राहतो तो जेजुरीकर मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे कायम माझे गावकरी माझ्यावर निश्चित दृढ विश्वास ठेवणार आहेत की संदीप आप्पा जगताप हे काय रसायन आहे या तमाम गावकऱ्यांना माहीत आहे. त्यामुळे पूर्ण वेळ राजकारणापेक्षा समाजकारण करण्यासाठी मी त्या ठिकाणी अवेलेबल राहील. राजकारण हा पार्ट फक्त टेक्निकल बाबतीसाठीच राजकीय दृष्ट्या आपण त्या ठिकाणी काम करू. पूर्ण वेळ प्रत्येक प्रभागाला आठवड्यातून एकदा तरी आपण भेट दिली जाईल, त्यांच्या समस्या समस्या जाणून घेतल्या जातील. म्हणजे संपूर्ण तिशी दिवस आपण समाजकारणासाठी मी पूर्णपणे अवेलेबल राहील हे माझ्या गावकऱ्यांना चांगलंच माहीत आहे.
आपल्या जेजुरीकरांना, नागरिकांना ज्या ज्या जीवनावश्यक समस्या असतील, विकास कामं असतील किंवा भौतिक गरजा असतील, ह्या तर निश्चितच विकास कामाच्या माध्यमातून दूर करू. विकास काम होत राहतील, विकास काम केले जातील, परंतु ज्या महापुरुषांनी, ज्या महामानवांनी, महामातांनी आपल्याला आदर्श दिले, आपल्याला विचार दिले, त्या महामानव महामातांचं निश्चित विचाराचा वारसा आपण जपण्याचं काम केलं पाहिजे. त्या निमित्तानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक चौकामध्ये होता. रस्त्याच्या रुंदीकरणामुळे तो पुतळा त्या ठिकाणी काढण्यात आला आणि निश्चितच नवीन पुतळा बसवण्याचं काम सुरू आहे, घोषणाही झाली. परंतु मी या निमित्तानं माझा स्वानुभव सांगतो, मला त्यातला निश्चित अनुभव आहे, मी तळमळीने त्या ठिकाणी काम केलंय. आपल्या महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील सर्वात मोठी या जेजुरी नगरीची ज्यांनी शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा गडाच्या मध्यभागी सर्वात मोठा पुतळा उभारण्याचं काम अनेक संकटाचा सामना करत त्या ठिकाणी आपण पूर्ण केलं. आज पाहताय सुसज्ज असा अहिल्यादेवींचा पुतळा पाहताय की जणू काही ज्या अहिल्यादेवींनी स्वतः जेजुरी नगरी वसवली ते त्या त्यांच्या डोळ्यानं ते जेजुरी पाहतायत, असा हा पुतळा आपण बसवला. तो अनुभव लक्षात घेता विश्वरत्न खऱ्या अर्थानं आज मी तुमच्यासमोर बोलतोय, आज मी पदं मागतोय, या ज्या ज्यांच्यामुळं मागतोय कारण त्यांनीच ते आम्हाला अधिकार दिले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाच नव्हे तर स्मारक त्या ठिकाणी उभं राहते आणि ते स्मारक जेजुरीच्या वैभवात निश्चित भर टाकणार आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक प्राधान्याने त्याला पूर्ण केलं जाईल, ते काम पूर्ण केलं जाईल, कारण त्याचा मला अनुभव आहे आणि त्या चळवळीत मी काम करतोय. परंतु हे स्मारक आणि पुतळा, भव्य दिव्य पुतळा ज्या दिवशी लोकार्पण केला जाईल, अनावरण केलं जाईल, त्याच दिवशी अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळ्याचं भूमिपूजन आपण त्याच दिवशी करणार, हे मानस आपल्या माध्यमातून आहे. हे माझी आव्हा हे माझं आश्वासन नाही, तर ही माझी प्रबळ इच्छा आहे आणि ते मी पूर्णत्वास नेणार, या मात्र कुठलीही शंका नाही, हेच या निमित्तानं सांगतो.
तर हे होते संदीप आप्पा जगताप यांचं स्पष्ट मत आणि भूमिका. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी काय विचार, काय संकल्प आणि कोणता दृष्टिकोन ठेवलेला आहे हे जनतेपर्यंत पोहोचवणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. निवडणूक लोकशाहीचा सण आहे आणि निवड ही जनतेचा हक्क आहे. मी पत्रकार गिरीश झगडे, लोकसेवक न्यूजकडून तुम्हा सर्वांचा आभारी आहे.